मित्र हो, रोजडेवरून आठवण झाली की लवकरच बरेच लोक आपलं प्रेम व्यक्त करण्याची तयारी करत असतील. सगळं वातावरण प्रेममय होऊन जाणार आणि कुणीतरी कुणाला प्रेमाची कबुली देऊन होकार मिळवणार. इतकी साधी सरळ सोपी सुरुवात असणारं हे प्रेम खरंच इतकं सोपं तर नक्कीच नसते बरं का. गुलाबाचे सौंदर्य जसे त्याच्या रंगात, गंधात दिसण्यात आहे, त्याचप्रमाणे त्याच्याभोवती सलणारे, टोचणारे, वेदना देणारे काटेही आहेतच की. प्रेमात फक्त आणि फक्त सुख कधीच नसतं बरं का मित्रांनो. प्रेमात फक्त आणि फक्त सुख कधीच नसतंय. आर्तता, व्याकुळता, विरह, वेदना, हळहळ, कळकळ, नैराश्य, वैफल्य, विषाद हे सगळं सगळं त्यात येत जातं. दिसण्यात सुमार असणारी प्रेयसी त्या प्रियकराला जगातील सगळ्यात सुंदर अप्सरा का वाटावी? आणि ज्याला धड रंग नाही, रुबाब नाही, असा सुमार अंगकाठीचा प्रियकर तिला राजकुमार का वाटत असतो? हा जगाला पडलेला प्रश्न त्यांना कधीच पडत नाही. देवाचाही जितका जप कुणी करणार नाही ना, तितका जप यांच्या श्वासासोबत एकमेकांच्या नावाचा सुरू असतो. भावनिक आंदोलन, रुसवे फुगवे, समज गैरसमज, आजकालच्या भाषेत ब्लॉक अनब्लॉक, ऑन ऑफ होणारे हे प्रेम खरंच प्रेम राहिलं आहे का? तर हो, काहींचे खरंच खरेखुरे प्रेम असते बरं का. पण जे खरे असते तेच कधीच संपणारे नसते. एकमेकांना त्रास न देता समोरच्याला सुखात ठेवणारं, त्याच्या सुखासाठी दुःख स्वीकारणारं हेच खरं प्रेम असतं. आणि ते फक्त भरभक्कम विश्वासावर तग धरून असते. सरूनही उरते ना, ते प्रेम असते, नाही का? शब्द Nikita Ratnaparkhi. धन्यवाद.